नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून ट्रॅक्टर अनुदान योजना अर्थात राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजना ही योजना दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे आणि याच्यासाठी चारशे कोटी रुपयांच्या निधीला देखील या ठिकाणी प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा जी आर तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून ट्रॅक्टर या बाबीसाठी अनुदान हे मिळणार आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून कृषी यांत्रिकीकरण ही योजना राबवली जाते, परंतु या योजनेच्या अंतर्गत ट्रॅक्टर वगळता इतर सर्व अवजारासाठी अनुदान हे दिलं जातं, त्याच्यासाठीचे लक्ष्यांक दिले जातात. परंतु राज्यामध्ये लाभार्थ्यांची मोठी संख्या, मोठी मागणी आणि याच्यामध्ये ट्रॅक्टर या अनुदानाची बाब नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याला या बाबीपासून वंचित राहावं लागतं आणि याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून राज्य पुरस्कृत कृषीकरण या योजने राबवली जाते. मित्रांनो, याच योजनेकरता दोन हजार पंचवीस सव्वीस करता चारशे कोटी रुपयांचा निधी अर्थसंकल्पित करण्यात आलेला आहे आणि याच चारशे कोटी रुपयांच्या निधीच्या माध्यमातून आता राज्यामध्ये राज्य पुरस्कृत कृषीकरण ही योजना राबवली जाणार आहे. मित्रांनो, बारा सप्टेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयानुसार ही योजना राज्यामध्ये राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. अटी शर्ती यात बारा सप्टेंबर दोन हजार अठराच्या जी आर नुसारच असणार आहेत, ज्याच्याबद्दल आपण यापूर्वीच सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. आणि याच योजनेच्या अंतर्गत आता लाभार्थ्यांना, ज्याच्यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती महिला लाभार्थी, सर्व प्रवर्गातील अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकरी यांना किमतीच्या पन्नास टक्के किंवा सव्वा लाख यापैकी जे कमी असेल ते अनुदान हे दिलं जाणार आहे. याचबरोबर इतर प्रवर्गातील जे बहुभूधारक शेतकरी असतील अशा शेतकऱ्यांना चाळीस टक्के किंवा एक लाख रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल ती रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. अर्थात राज्यामध्ये ट्रॅक्टर अनुदान योजनेच्या अंतर्गत ट्रॅक्टर खरेदीसाठी शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सव्वा लाख रुपयांपर्यंत अनुदान हे दिलं जाणार आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून ट्रॅक्टरसाठी पाच लाख रुपयांपर्यंत अनुदान देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, परंतु केंद्र शासनाच्या अंतर्गत कुठलीही योजना राबवली जात नसल्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून या सव्वा लाख रुपयांच्या अनुदानाच्या माध्यमातूनच आता ही राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण ही योजना राबवली जाणार आहे. महाडीबीटीच्या माध्यमातून अर्ज भरवून घेतले जातील आणि याच्या अंतर्गत निवड झालेल्या लाभार्थ्यांना या महाडीबीटीच्या प्रणालीद्वारे या अनुदानाचा लाभ हा दिला जाणार आहे.
अनुदान दिलं जात असताना डीबीटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित केलं जाईल. अशा प्रकारच्या सूचना देखील या जी आरच्या माध्यमातून देण्यात आलेल्या आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आता राज्यामध्ये ट्रॅक्टर अनुदान योजनेकरता ही कृषी यांत्रिकीकरण राज्य पुरस्कृत कृषीकरण ही योजना राबवायला मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण असा जी आर आपण Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावरती पाहू शकता. याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.